नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. EPFOने जारी केले महत्त्वाचे परिपत्रक. परिपत्रकाद्वारे दिली अत्यंत महत्त्वाची माहिती. आता कर्मचाऱ्यांना मिळणार महत्त्वाचे लाभ. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. EPFOने कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक जारी केलेले आहे आणि या परिपत्रकाद्वारे कर्मचाऱ्यांना आता कोणते लाभ मिळणार आहे याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. तसेच वारंवार विचारले जाणाऱ्या प्रश्नांवर सुद्धा उत्तरे देण्यात आलेली आहे. चला तर जाणून घेऊया. EPF योगदानासाठी सध्याची पगाराची मर्यादा काय आहे? तर सध्याच्या पगाराची मर्यादा ही 15,000 रुपये प्रति महिना आहे. EPFसाठी प्रस्तावित वेतन मर्यादा काय आहे? तर सरकार मर्यादा वाढवून 21,000 किंवा 25,000 करण्याचा विचारही करत आहे. नवीन वेतन कॅप पेन्शनवर कसा परिणाम करणार? तर 21,000च्या पगाराच्या मर्यादेसह मासिक पेन्शन 40%ने वाढू शकते, म्हणजे 6,857 वरून 9,000पर्यंत आणि 30 वर्ष सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी हा फायदा मिळणार आहे. वाढीव पगाराच्या कॅपचा फायदा नेमका कुणाला होणार? तर 15,000पेक्षा जास्त परंतु 21,000 किंवा 25,000च्या आत असणारे कर्मचारी EPSसाठी आता पात्र होणार आहे, ज्यामुळे अंदाजे 75 लाख कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर पगाराची मर्यादा शेवटची केव्हा सुधारलेली होती? तर पगाराची मर्यादा ही 2014मध्ये शेवटची अपडेट करण्यात आलेली होती, जी 6,500 वरून 15,000 रुपये वाढवण्यात आलेली होती.